Lok Sabha निवडणुकीच्या महासंग्रामाला सुरुवात झालेली आहे. मतदार राजानं आपल्या पक्षाला मतदान करावं म्हणून विविध पक्ष आकर्षक जाहीरनाम्याचं प्रकाशन करतात. मात्र निवडून आल्यावर जनतेला दिलेली आश्वासनं हे राजकीय पक्ष पाळताना दिसत नाही आणि त्यामुळेच रत्नागिरीतील संजय गांगनाईक या उमेदवाराने चक्क प्रतिज्ञापत्रावरच आपला जाहीरनामा प्रसिद्ध केलाय. लोकसभेच्या रिंगणात उभ्या असणाऱ्या या अवलिया उमेदवाराने चक्क शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवर मी जर निवडून आलो तर काय कामं करणार याचा जाहीरनामा प्रसिद्ध केला आणि लोकसभेच्या उमेदवारानं असा नोटरीवर जाहीरनामा प्रसिद्ध करण्याची ही या लोकसभेतील पहिलीच घटना आहे आणि त्यामुळे काय आहेत या जाहीरनाम्यात पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर जनतेने आणलेले विधायक कामं पूर्ण करेन असं या बॉन्ड पेपरवर लिहिलंय. दिवस रात्र जनतेच्या प्रश्नांसाठी काम करेन.
वचननाम्यामध्ये असं मेन्शन केलं आहे, मी कोणताही पक्षपात न करता, कोणत्याही लबाडी न करता, कोणतेही सरकार कॉन्ट्रॅक्ट वगैरे न घेता, जेणे ज्या प्रकारे मला कोणताही लाभ होईल असं वर्तन न करता, कोणतीही गोष्ट अनैतिक अनाधिकृत काम करणार नाही. जनतेच्या हितासाठी मी दिवस रात्र कष्ट करीन. प्रत्येक तालुक्याला दर महिन्याने मी भेट देऊन जनतेच्या प्रश्नांची शहानिशा करून प्रश्न सोडवण्याचा, लवकरात लवकर प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करीन. शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर सत्यप्रतिज्ञा नोटरी केलेलं अफिडेव्हिट आहे. मी माझं प्रामाणिक कार्य करतोय, जनतेपुढे पर्याय घेऊन चांगल्या विचाराचं कार्य घेऊन चाललो आहे. जनता किती विश्वास करेल हा त्यांचा प्रश्न आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.